हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आता किती वाजलेत? बारा वाजलेत. सांड हो वर आहे तो तिथं गॅसवर, गॅस शेजारी.
ऐंशी.
तर चला, मस्त असा आज आमचे दोन दोन पदार्थ तयार केलेत. होय आहे, एक संध्याकाळच्याला आणि एक चार वाजता. आणि सकाळनं तर काही चहाच पिलोय आम्ही दोनदा, भाजी चपाती खाल्ली. तर आईचं चाललंय पुरण परतायचं, एवढंच होय.
बस की बंद झालं ग.
हम्म? तर मस्त अशा भाकरी केल्यात आणि मटण करून ठेवले वर बघू पातेल्यात. आप्पा जेवून गेलं बरं का. आता आप्पांना काय भाजी वगैरे नव्हती दुसरी त्याच्यामुळं, पण अजून देवाला नैवेद्य दावायचा आहे पुरणपोळीचा आणि मग मग आपण खायचं होय.
हम्म.
तर झालं आंघोळ्या, कपडे, भांडी झाडून सगळं आवरून झालंय. बाळाला झोपवायचं चाललंय आता आंघोळ घालून आणि आईचं चाललंय पुरण परतायचं. तर लगेच करायचं का नंतर नंतर ना?
करायचं लगेच घ्यायच्या करून.
तर चला, आमची चिवची डोकं इचरायचे. छान असं डोकं धुतलं होय.
सकाळी हा, सकाळी विचारलं होतं ते.
हा, सकाळी थोडंसं विचारलं होतं मोकळं, म्हणलं वाळतेल केस. आंघोळ घातली तिला मस्तपैकी आज होय.
हं.
घातली का? पैंजण कुणी घासलं?
तुम्हाला
पैंजण पण हो का चकाचक घासून काढलं होय. तर मस्त अशी आंघोळ घातली, कारण की आल्यापासून तिला काय आंघोळच घालणं झालं नव्हतं. बाळ रडत होतं, खेळतं कवा रडतं कवा. डोकं धुतलं मस्त असं, तिचं माझं माझं पण धुतलं, तिचं पण धुतलं, आईने पण धुतलं, सगळ्यांनी मग छान असे डोकं धुवून. तर असू द्या म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. काढायचा का? तुझ्या मम्मीने केल्या असेल का पोळ्या?
हं, केलं असतं.
नसतील केल्या, मावशीने केल्या असतील.
हा, मम्मीने केलं, मावशीने.
मम्मीने कुरडया करायच्या होत्या, चिक काढायचा होता काल.
होय.
हं.
आ, हा, मम्मी आज कुरड्या करणार आहे आणि मावशींची आता पुरण वाटते.
कुरडया का पापड्या काहीतरी करायच्यात वाटतं, का काय माहित नाही आपल्याला. तर कुरडया पापड्या बनवतात. परत ना माझी मावशी पण बनवते होय.
हा.
माझी स्वाती मावशी, तिचा पण चॅनल आहे. तुम्ही त्या चॅनलला जाऊन ऑर्डर टाकायची असेल तर टाकू शकता. अश्विन ताईचं चॅनल तर तुम्हाला माहिती, त्या करत्या सगळं पापड्या खारवड्या असं तसं काय काय, ती मला पण नाही माहिती काय काय बनवतात, पण सगळं ज्वारीच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या असं सगळं ती पण बनवती.
मला माहिती आहे. मी चिठ्ठी आणते, थांबा.
आणि ती उरळी कांचनमध्ये राहते. तुम्हाला घ्यायचे असतील तर टाका ऑर्डर. इकडं ज्याच्या आवडेल त्याचं घेऊ शकता तुम्ही.
आमची चिठ्ठी आहे.
तुमची चिठी होय.
हा, आमची चिठ्ठी.
हे असं कागदावर अश्विन ताईचं काय काय आहे ते लिहून ठेवलंय. कुरडई होय, शेंगदाणे लाडू तुझ्या मम्मीने लय दिवस झाले केलेच नाही तर.
हं. हो का, हो का, शेंगदाणे गुळ लाडू.
हम्म. <laughs>
माझ्या पप्पांनी मला सांगून ठेवलं, मम्मी इथं गणित सांगून ठेवलं, मला कळावं.
गुळच लिहिलं नाही तिथं.
मग काय लिहिले?
<laughs> शेंगदाण्याचे लाडू लिहिले फक्त, तू गुळ पण म्हणते होय.
डाळीचे लाडू.
तर असू द्या, चला चिवचं मस्त डोकं विसरते आता बाळ झोपले म्हणल्यावर. बाय सगळ्यांना. आणि कुणी कुणी आज पुरणपोळ्या केल्यात करा कमेंट. केल्या असतील का?
मग करावंच लागते तर.
आ करावंच लागते तुम्ही.
हा.
आणि बऱ्याच जणांनी आई तुमच्यासाठी कमेंट केल्यात लोणचं बनवून द्याल का म्हणून.
आंबे नाहीत आपल्यात.
<laughs> तर कसं झालंय, दिलं असतं बनवून कोणाकोणाला पाहिजे त्यांना. बघू आता आंब्यांवर अवलंबून होय.
हा.
आंबे रानात नाही तर ह्या वर्षी काय पाऊस न पडल्यामुळे एवढं आंबच नाहीत लागलं.
आई तुकी वाटत, आई तुकी वाटत.
तर हा आणि एक जणाला क द्यायचं म्हणल्यावर सगळी सगळी म्हणते ना आम्हाला पण होय.
मग काय.
<laughs> तर तुम्हाला घ्यायचं ही इच्छा आहे, पण बघू ह्या वर्षी आम्हाला जर आंबे भेटले ना तर आम्ही घालू, नाही जर भेटले ना तर पुढच्या वर्षी नक्की घालू आणि देऊ तुम्हाला करून होय.
हम्म.
तर कुणा कुणाला घ्यायच्यात सांगा एकदा, कमेंट करून सांगा मला, म्हणजे मला कळेल किती जणांना घ्यायचंय. मग नंतर ना बघू बनवायचं का नाही, नंतर ना बघू, पण आता घ्यायचंय कुणा कुणाला ती बघू द्या. हम्म थोड्या जणांना घ्यायचं असेल तर ठीक आहे, लय जणांना घ्यायचं म्हणल्यावर सगळं आंब धुंदळावं लागतील आपल्याला.
हा.
हम्म तर करायचं काय नाही, आईच्या हातचं लोणचं म्हणजे का नाही लय भारी मस्त असं असतं.
मग काय.
बघू आता आंब्यांवर अवलंबून आहे. आणि वांकीला भरपूर आंबे असतात आमच्या गावाला, पण एवढ्या लांब आणायचं कसं, हम्म आणायचं कधी, करायचं कधी.
मग काय.
तर बाय सगळ्याला. तुम्हाला अजून दुसरं काय आईच्या हातचं?
तुम्ही आता गेला मग आणा की.
हा हा आम्ही गेल्या आणलं असलं तर. आणि आईच्या हातचं तुम्हाला काय काय खाऊ वाटतंय ती पण मला सांगा कमेंट करून. हम्म
हा.
बाय सगळ्यांना. आणि या मस्त अशा पोळ्या खायला आणि मटण पण खायला.